मला काउंट कर की 1
1, 2, 3, 4, 5, 11, 12,
2 4 6
होय.
13,
6 8 9 10.
5-6 येते की तुला.
चॉकलेट.
या डोळं.
Birthday to you.
अबे अगं ओके हो तो सिया तुमको खाती है अभी बाहर में.
Siya ए ए ए.
ही जर सियाने बघितला व्हिडिओ तर एवढं कावणार आहे तुम्हाला सगळ्यांना.
तर सिया स्कूलला गेली आहे आणि अचानक जरा अतुलला बाहेर जायचंय, त्यामुळे कट करायला लागले आम्ही.
पहिल्यांदा
तर आज आहे अतुलचा बर्थडे आणि हा होममेड केक मस्तपैकी आता अतुलच्या हाताने कट होणार आहे.
बनवलेला आहे चॉकलेट केक. काय माहिती पांढरं काय आहे काय माहिती.
हा, तर आता केक कटिंग होणार आहे अतुलचा.
कापडाचं थोडं.
दिवसाच आम्ही करायला लागलोय कारण जरा काम आहे म्हणून दिवसा केक कटिंग करा.
दिवसा, अगं दिवसा काय असतंय? आज दुपारीच आम्ही केक करत आहोत. आज दुपारीच आम्ही केक करत आहोत.
तर आज दुपारीच
दिवसा शिकल्यावर हे म्हणा.
<laughs> तर आज दुपारीच अतुलचा केक कट करणार आहे अतुल.
ये
काल रात्री नव्हता आणि संध्याकाळी जरा काम आहे.
काल रात्री आम्ही आलोय किती वाजता सांगू का? 2 वाजले आम्हाला यायला काल.
हम्म.
त्यामुळे हा त्यामुळे
दीदी थोडी खायला.
हे पाय आला होय तुझं बोट.
दीदीला ठेवलं ठेवलं. त्यामुळे रात्री 2 वाजले आम्हाला यायला. बाहेर गेलतो शूटच्या कामानिमित्त आणि यायला वाजले 2. मग त्यामुळं केला नाही सेलिब्रेट, नाहीतर रात्री 12 वाजताच केला असता सिया असताना.
हम्म.
आणि आता परत आम्ही जाणार आहे आणि सिया गेल्या स्कूलला.
Happy birthday dear Atul. Happy birthday to you.
त्यांचा उपवास असल्यामुळे ह्यांना चालू शकत नाही. आता मम्मी पप्पा.
मजा येते खेळायला का माती? मी तर पहिला मातीने खेळत होती, आता मी फुलांनी फुलून खेळते. आणि मी इथं हे करून ठेवले बघा.
हम्म.
अजून करणार आहे मी, आणते ते झाड आमची. अजून कळ्या हजार आहे. कळ्या किती आहेत? हजार, 2000 पण नाही, अनकाउंटेबल आहे. तरच कोण घेतली
सिया, आता जास्त फुलं नको तोडू, बास झाली. खूप तोडली आहेस तू फुलं, आता वाया नको घालू.
बघ ते झाड.
हो, सगळंच संपवली फुलं तू. आता नको हे, आता नको वेस्ट करू. हां, खूप घेतलेस फुलं. तेवढेच घ्यायचं आणि खेळायचं.
फुल खात.
फुलांचं आयुष्य आधीच थोडं असतंय, त्यात आणि आपण त्यांना तो विहान.